साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील कोळेवाडी इथे अज्ञात भामट्यांनी भर दिवसा घरफोडी करून घरामधील सोन्याचे आणि चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. 24 जानेवारी रोजी ही घटना घडली आहे. या घटनेमुळे कोळेवाडी परिसरात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. भरत नावजी मरभळ हे राहुरी तालुक्यातील कोळेवाडी इथे कुटुंबासह राहतात. 24 जानेवारी रोजी दुपारी 4च्या दरम्यान भरत मरभळ आणि त्यांच्या घरामधील सर्वजण त्यांच्या घराला कुलूप लावून शेतामध्ये काम करण्यासाठी गेले होते. 5च्या दरम्यान ते घरी आले असता घराचं कुलूप तोडून बाजूला फेकलेलं दिसलं. दरम्यान अज्ञात भामट्यांनी घराला लावलेलं कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. घरामधील सामानाची उचकापाचक केली आणि कपाटामधील सुमारे 3 तोळे वजनाचं गंठण, 3.5 ग्रॅमचे सोन्याचे डोरले तसेच 1 ग्रॅमची मुरणी आणि बाळी आणि 10 ग्रॅम वजनाचे चांदीचे जोडे असा मुद्देमाल चोरून नेल्याचं दिसून आलंय. भरत नावजी मरभळ यांच्या फिर्यादीवर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात भामट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र भर दिवसा घडलेल्या या घरफोडीच्या घटनेमुळे कोळेवाडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.